नमस्कार मित्रांनो, active teacher या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आनंददायी शनिवार हा उपक्रम आपल्या शाळांमध्ये घेत आहोत आणि या आनंददायी शनिवारसाठी प्रत्येक शनिवारी आपण कोणकोणत्या ॲक्टिव्हिटीज, उपक्रम, कृती घेऊ शकतो याविषयीची माहिती आपण प्रत्येक शनिवारच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहत असतो. तर मित्रांनो, आतापर्यंत आपण भरपूर साऱ्या ॲक्टिव्हिटीज पाहिलेल्या आहेत, भरपूर उपक्रम पाहिलेले आहेत आणि निश्चितच ते तुम्हाला सर्वांना आवडलेले असतीलच. तर मित्रांनो, आता येणाऱ्या शनिवारी आपण आपल्या शाळेमध्ये कोणकोणत्या ॲक्टिव्हिटीज, कोणकोणते उपक्रम घेऊ शकतो याविषयीची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत आणि नक्कीच या सगळ्या ॲक्टिव्हिटीज, कृती, खेळ तुम्हाला निश्चितपणे आवडतील. चला तर आता आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, या आठवड्याच्या ॲक्टिव्हिटीज बघण्यापूर्वी आपण मागच्या आठवड्यातील ही एक ॲक्टिव्हिटी मी दिली होती आणि बऱ्याच जणांनी आम्हाला विचारणा केली की याचं उत्तर नेमकं कशा पद्धतीने येतं. तर याचा ॲन्सर जे उत्तर आहे ते मी तुम्हाला सांगत आहे. तर प्रश्न असा होता की याच्यातल्या कोणत्याही तीन काड्या आपण हलवायच्या आणि तीन काड्या हलवल्यानंतर तीन चौरस त्या ठिकाणी तयार झाले पाहिजेत. तर या ठिकाणी आपल्याला कोणत्या काड्या हलवायच्या आहेत बघा. तर आपल्याला ही एक काडी पहिल्यांदा यातून काढायची आहे, त्याच्यानंतर ही दुसरी काडी इथून काढायची आहे आणि त्यानंतर तिसरी काडी आहे ती या ठिकाणी इथून काढायची आहे. ही काडी, ही काडी आणि ही काडी काढल्यानंतर हा एक चौरस या ठिकाणी सुरू होईल, तयार राहील, हा दुसरा असेल आणि हा तिसरा असेल. म्हणजे अशा पद्धतीने हे तीन चौरस इथे राहतील तीन काड्या काढल्यानंतर. तर आपल्यापैकी किती शाळेतील विद्यार्थ्यांनी याचं उत्तर करेक्ट दिलं ते नक्की कमेंट करा. चला तर आता या आठवड्यातील ॲक्टिव्हिटीज आपण इथे बघूया. यानंतर मित्रांनो, नेहमीप्रमाणे आपली पहिली ॲक्टिव्हिटी आहे शारीरिक कसरत आणि आरोग्य. आणि या शनिवारी आपण आपल्या विद्यार्थ्यांचे खडे व्यायाम प्रकाराचे जे व्यायाम प्रकार आहेत ते आपण या ठिकाणी घेऊ शकतो. आणि त्याचबरोबर व्यायाम प्रकार झाल्यानंतर आपण नेहमीप्रमाणे विद्यार्थ्यांची आरोग्य तपासणी करायची आहे, प्राथमिक आरोग्य तपासणी. आणि त्याच्यानंतर या आठवड्यात मुलांना आपण डोळ्यांच्या आरोग्याबद्दल माहिती द्यायची आहे. डोळ्यांचे आरोग्य कसे राखले पाहिजेत, डोळे आपली दृष्टी चांगली राहावी म्हणून कोणत्या गोष्टींची आपण खबरदारी घेतली पाहिजे किंवा कोणत्या प्रकारचं अन्न आपण घेतलं पाहिजे किंवा मोबाईल असेल, कम्प्युटर असेल, टी व्ही यांचा कमीत कमी वापर का केला पाहिजे की जेणेकरून आपले डोळे चांगले राहतील. तर डोळ्यांच्या आरोग्याविषयीची माहिती आपण आपल्या विद्यार्थ्यांना द्यायची आहे. याच्याबद्दल तुम्ही गुगलला सर्च करा, डोळ्यांचं आरोग्य भरमसाठ भरपूर प्रकारची माहिती तुम्हाला पाहायला मिळेल. डोळ्यांचे विकार कुठले असतात, ते का होतात, मग ते होऊ नये म्हणून कोणती खबरदारी घ्यायची, अशी सगळ्या प्रकारची माहिती मिळेल. तर ही माहिती आपण या शनिवारी निश्चितच मुलांना देऊ शकतो. यानंतर मित्रांनो, या शनिवारसाठी आपण एकविसाव्या शतकातील काही महत्त्वाच्या कौशल्यांपैकी जे एक महत्त्वाचं कौशल्य आहे जे म्हणजे नातेसंबंध हाताळण्याचे कौशल्य, तर याची आपण सिलेक्शन केले आहे. आणि या अंतर्गत आपण या शनिवारी मिमिक्री करणे किंवा कॉपी करणे ही ॲक्टिव्हिटी घेणार आहोत. तर खूप मजेदार ॲक्टिव्हिटी आहे मित्रांनो.
याच्यामध्ये आपण काय करायचं आहे की दोन विद्यार्थ्यांना समोर बोलवायचं आहे आणि त्या दोघांना एकमेकांची कॉपी करायला सांगायची आहे. म्हणजे अगदी ते बेंचवरून उठल्यापासून ते पुन्हा त्यांची म्हणजे आपण जोपर्यंत थांबत थांबायला सांगत नाही तोपर्यंत दोघांना एकमेकांची कॉपी करायची आहे. म्हणजे तो काय बोलेल, तो कसा करेल, जसा करेल तसं त्यांना कॉपी करायला लावायची. याच्यामुळं मजा तर येतेच, पण त्याचबरोबर काय होतं, एक प्रकारचं बॉन्डिंग, पॉझिटिव्ह बॉन्डिंग क्रिएट व्हायला खूप मदत होते. त्याचबरोबर याच्यामध्ये अधिकची वाढ म्हणून विद्यार्थ्यांना आपली कॉपी करायला सांगायची, शिक्षकांची कॉपी, म्हणजे तुम्ही जाल तिकडे जाल, असं कराल तसं कराल, ते मुलांना करायला सांगायचं, बरोबर ना. पण इथं या ठिकाणी मी जसं करू तसंच मुलांना केलं पाहिजे, किंवा एक विद्यार्थी जसा करेल तसाच दुसऱ्याने करायला पाहिजे. थोडक्यात बऱ्याचदा घरात बघा, आपल्या घरामध्ये लहान मुलं असतील तर आपण जसं करू तसं ते कॉपी करायला जातात. त्यालाच तशाच पद्धतीची ॲक्टिव्हिटी आपण आपल्या शाळेमध्ये घ्यायची आहे. थोडीशी मजेदार ॲक्टिव्हिटी आहे, पण याच्यामध्ये पॉझिटिव्ह वातावरण क्रिएट व्हायला मदत होणार आहे. जी मुलं एकमेकांची कॉपी करणार आहे त्यांच्यामध्ये बॉन्डिंग क्रिएट व्हायला मदत होणार आहे. त्यामुळं नातेसंबंध हाताळण्याचे कौशल्य अंतर्गत आपण मिमिक्री करणे, कॉपी करणे ही ॲक्टिव्हिटी शनिवारी घेऊ शकतो. यानंतर मित्रांनो आपली पुढची ॲक्टिव्हिटी आहे जादू गणिताची. मागच्या आठवड्यातील ॲक्टिव्हिटी तुम्हाला सगळ्यांना खूप आवडली होती आणि या आठवड्यात सुद्धा आपण अशाच पद्धतीची एक मजेदार जादू गणिताची अंतर्गत ॲक्टिव्हिटी बघणार आहोत. तर बघा या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, आता मी तुम्हाला सांगणार आहे तशा तुम्ही कृती करायची आहेत आणि त्याच्यानंतर मी त्याचं एक्सप्लेनेशन देतो. आता माझ्यासमोर सुद्धा एक विद्यार्थी बसलेला आहे. तर सर्वप्रथम तुम्ही काय करायचं आहे, आपल्या विद्यार्थ्यांना एक ते नऊ पर्यंतचे कुठलेही अंक त्यांच्या मनामध्ये पकडायला सांगायचे. एक ते नऊ पर्यंतचे कोणतेही अंक मनामध्ये पकडायला सांगा. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ. ओके, तो अंक पकडल्यानंतर त्याला तीनने गुणाकार करायला सांगा, बरोबर. मग विद्यार्थी तीनने गुणाकार करेल, त्याच्यानंतर काहीतरी त्याचं उत्तर येईल. गुणाकार केल्यानंतर पुन्हा एकदा त्याला तीनने गुणायला सांगायचं. त्याला पुन्हा एकदा त्याच उत्तराला, जे उत्तर आलं असेल त्या उत्तराला पुन्हा एकदा तीनने गुणाकार करायला सांगायचं. त्याच्यानंतर त्याचं काहीतरी उत्तर आलं असेल आणि त्या उत्तरामध्ये जे काही उत्तर आलं असेल त्या उत्तरामधला कोणताही एक अंक विद्यार्थ्याला सांगायला सांगायचं. जे काही उत्तर दोन अंकामध्ये आलेलं असेल त्याच्यातलं कोणताही एक अंक मला तू सांग, अशा पद्धतीने विद्यार्थ्याला बोलायचं. आता माझ्या विद्यार्थ्याला देखील मी तर या ठिकाणी एक अंक पकडायला सांगितला होता. त्यानं मला सांगितलं की ठीक आहे, त्यानं मला म्हटलं की जो एक अंक आहे तो आठ आलेला आहे, एक अंक आलेला आहे तो आठ आलेला आहे. मला आता दुसरा अंक ओळखायचा आहे. तर मित्रांनो दुसरा अंक असणार आहे एक, दुसरा अंक असणार आहे एक. अतिशय मजेदार आहे आणि विद्यार्थी मी सांगितल्यानंतर आता मी ओळखलेला माझा विद्यार्थी म्हणतो की बरोबर आहे. तर या ठिकाणी आपण विद्यार्थ्याच्या मनातील जी संख्या असेल त्याच्यातला एक अंक विद्यार्थ्यांना मला सांगायचा, दुसरा अंक मी ओळखायचा. अशा पद्धतीचा ही जादू आहे, ॲक्टिव्हिटी आहे, त्यामुळे मुलांना खूप आवडते. आता याच्यामध्ये मित्रांनो एक बेसिक गणित आहे ते तुम्हाला मी सांगतो. तर या ठिकाणी काय होतं बघा, काय करायचं आपण बघा, ही ओळखायची कशी, तर समजा मुलाने या ठिकाणी नऊ हा अंक पकडला असेल, त्याच्या मनामध्ये नऊ हा अंक पकडला असेल, त्याच्यानंतर आपण त्याला तीनने गुणाकार करायला सांगायचा, नऊ त्रिक सत्तावीस गुणाकाराला. त्याच्यानंतर पुन्हा एकदा आलेल्या उत्तराला आपण विद्यार्थ्याला तीनने गुणाकार करायला सांगायचा, सत्तावीस त्रिक एक्क्याऐंशी उत्तर आलं आणि एक्क्याऐंशी उत्तर आल्यानंतर त्याला या दोन अंकांपैकी एक अंक सांगायला सांगायचा, कुठलाही एक अंक, आणि जो अंक सांगेल तो अंक नऊ मधून वजा करायचा. बघा आता विद्यार्थ्याने मला आठ हा अंक सांगितला होता, तर एक हा अंक सांगितला होता, नऊतून एक गेलं, दुसरा अंक हा आठ असणार आहे, किंवा नऊमधून मी जर आठ वजा केलं तर एक असणार आहे. तर अशा पद्धतीनं तुम्हाला इथं करायचं आहे. तर याच्या मागची ट्रिक कशी आहे सांगतो. आता ही काय विद्यार्थ्यांना आपण एक्सप्लेन करून नंतर दिली तरी चालेल, पण तुमच्या माहितीसाठी बघा इथं दोन वेळा मी तीनने गुणाकार करतो, म्हणजेच मी तीन त्रिक नऊने गुणाकार करतो, तीन त्रिक नऊने गुणाकार करतो. आणि नऊच्या पाड्यातल्या जर तुम्ही सगळ्या संख्या बघितलात तर नऊच्या पाड्यातील सर्व संख्यांच्या अंकांची बेरीज ही नऊ येते. नऊ दुने अठरा, नऊ त्रिक सत्तावीस, नऊ चौक छत्तीस, बघा सहा आणि तीन नऊ, पाच आणि चार नऊ, अंकांची बेरीज ही नऊच येते. त्यामुळं अंकांची बेरीज नऊ आल्यामुळं एक अंक कळाला की तो अंक नऊमधून वजा करायचा, दुसरा अंक आपल्याला आपोआप मिळणार आहे. तर अशा पद्धतीची ही ट्रिक आहे, पण निश्चितच मुलांना मजा येते, कारण बाबा हा माझ्या मनामध्ये जो अंक आहे त्याच्यामधला अंक सरांनी आमच्या ओळखला, मॅडमनी आमच्या ओळखला, त्यामुळं ही जादू काय आहे ही एक ट्रिक लक्षात म्हणजे मुलांना थोडंफार त्याचं कुतूहल वाटतं. आणि मग नंतर तुम्ही जर हे अशा पद्धतीनं मुलांना एक्सप्लेन करून दिलात तर त्यांना ते चांगल्या पद्धतीनं अंडरस्टँड होईल. तर अशा पद्धतीनं याच्यामध्ये गुणाकाराचाही सराव होईल आणि मुलांचं थोडं मनोरंजनसुद्धा होईल. तर जादू गणिताची मध्ये आपण ही ॲक्टिव्हिटी या शनिवारी निश्चितपणे घेऊ शकतो आणि ही ॲक्टिव्हिटी कशी वाटते ते तुम्ही नक्की कमेंट करा. यानंतर मित्रांनो आपली पुढची ॲक्टिव्हिटी आहे कृती आणि खेळ, ज्या अंतर्गत आपण विविध प्रकारचे मनोरंजक खेळ कृती बघत असतो. तर या आठवड्याचा मनोरंजक खेळ आहे ओंजळीने ग्लास भरणे. मजेदार खेळ आहे, फक्त तुम्ही वर्गामध्ये घेऊ नका, नाहीतर सगळीकडे पाणी मुलं सांडून ठेवतील. आपण विद्यार्थ्यांचे दोन ग्रुप करायचे आहेत. मुलं कमी असतील तर आपण दोघा दोघांमध्ये जरी घेतली तरी चालतील. मुलांनी काय करायचं आहे, ओंजळीमध्ये आपण पाणी भरायचं आहे मुलांना आणि दोघांनाही समान ग्लास आपण ठेवायचे आणि ते ओंजळीनं पाणी आणून त्या ग्लासमध्ये भरायचं आहे. ज्याचं ग्लास आधी भरेल तो विनर असेल. एक मजेदार खेळ आहे, त्यामुळं हा खेळ तुम्ही नक्की घेऊ शकता. ग्रुपमध्ये घेतला तर ओंजळीनं पहिला मुलगा आपल्या हातातलं ओंजळीतलं पाणी दुसऱ्याच्या हातात देईल, दुसरा तिसऱ्याच्या ओंजळीत देईल, तिसरा चौथ्याच्या ओंजळीत देईल. अशा पद्धतीने पाच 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 करत ती ग्लास भरायचा प्रयत्न करतील. तर ही ॲक्टिव्हिटी ओंजळीने ग्लास भरण्याची ॲक्टिव्हिटी मनोरंजक खेळ तुम्ही नक्की घेऊ शकता. त्यानंतर दुसरी एक ॲक्टिव्हिटी आहे, आता हा काही मनोरंजक खेळ नाही पण एक मजेदार ॲक्टिव्हिटी आहे ॲक्टिव्हिटी आहे टीचर्स ड्रॉइंग. तर एक मजेदार ॲक्टिव्हिटी आहे. आपण म्हणायचं की चला आपण एखाद्या खुर्चीवर बसायचं समोर, चला रे बाळांनो चला माझं चित्र काढून दाखवा तुम्ही, मी जसं आता दिसतोय, मी जसा बसलोय तसं माझं चित्र काढून टाक काढा तुम्ही, ड्रॉ करा करायला सांगायचं. आणि मुलं त्यांच्या परीनं कशाही पद्धतीनं कशाही प्रकारे मजेदार चित्र काढतील आणि ती तुम्ही मुलांना दाखवा, खूप मजा येईल मुलांना. अगदी पहिलीच्या मुलांपासून ते पाचवी आठवी दहावीपर्यंतच्या मुलांना सांगा की चला माझं चित्र काढा किंवा मी कोणत्या प्रकारचे कपडे घालतो, मी काय म्हणजे कशा पद्धतीनं दिसतो, तुम्हाला ज्या आयडिया सुचतील तसं माझं एक चित्र काढा म्हणायचं. मुलं मजेदार खूप चांगले म्हणजे काही चांगले काढतील, काही मजेदार काढतील, एकदम म्हणजे मजा येईल मुलांना. त्यामुळे ही ॲक्टिव्हिटी तुम्ही नक्की घेऊ शकता, ट्राय करून बघा आणि ही ॲक्टिव्हिटी कशी वाटली ते सुद्धा कमेंटमध्ये लिहा. तर मित्रांनो, तुमच्याकडे काही जर असे मनोरंजक खेळ असतील तर निश्चितपणे तुम्ही ते कमेंटमध्ये पोस्ट करा, आपण ते आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व शिक्षकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करूया. चला आता याच्यानंतर पुढील ॲक्टिव्हिटी बघूया. यानंतर मित्रांनो, मागच्या शनिवारपासून आपण ज्ञानरचनावाद, कन्स्ट्रक्टिव्हिजम ज्याला म्हणतो आपण, तर ज्ञानरचनावादाची मागच्या शनिवारी आपण गोष्ट तयार करण्याची ॲक्टिव्हिटी घेतली होती. या शनिवारी आपण कविता तयार करणे ही ॲक्टिव्हिटी घेणार आहोत. तर यासाठी आपल्याला सर्वात आधी काय करायचं आहे की मुलांना आपण एखादी ओळ द्यायची आहे की काल रात्री शाळा माझ्या स्वप्नात आली किंवा नुसतं शाळा माझ्या स्वप्नात आली बस, मग तिथून पुढचं सगळं असेल, किंवा पाऊस पडतो रिम झिम झिम अशा पद्धतीनं. आणि त्याच्यानंतर मुलांना पुढच्या पुढच्या ओळी एकमेकांना विचारून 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 आपण ही ग्रुपमध्ये होल क्लासमधून एक सुंदरशी कविता तयार करायची. तर याच्यासाठी तुम्हाला जो काही शेवटचा शब्द असेल तर यमक जुळलं पाहिजे, तर यमक जुळणारे शब्द आधी मुलांकडून काढून घ्यायचे. त्याच्यानंतर त्या कवितेची जी थीम आहे, समजा पाऊस ही थीम असेल तर पाऊस थीमशी रिलेटेड शब्द कोणते आहेत ते शब्द काढून घ्यायचे आणि त्याच्यानंतर त्या सगळ्या शब्दांचा वापर करून एक सुंदर अशी कविता छोटेखानी आपण या ठिकाणी आपल्या विद्यार्थ्यांकडून नक्कीच तयार करून घेऊ शकतो. आपल्या सर्वांना माहिती असेल की ज्यावेळी ज्ञानरचनावादाची सुरुवात झाली होती त्यावेळी आपण ह्या ॲक्टिव्हिटीचा वापर खूप मोठ्या प्रमाणात केलेला आहे. अतिशय चांगल्या पद्धतीनं मुलांच्या कल्पनाशक्तीला वाव देण्यासाठी, चालना देण्यासाठी खूप चांगली ॲक्टिव्हिटी आहे. त्यामुळं या शनिवारी आपण कविता तयार करण्याची ॲक्टिव्हिटी नक्कीच घेऊ शकतो आणि तुम्ही कोणती कविता तयार केली आहे तुमच्या सगळ्या क्लासने मिळून ती कविता तुम्ही कमेंटमध्ये नक्की पोस्ट करा तुमच्या नावासह, म्हणजे इतरही सर्वांना कळेल की बाबा या शाळेनं ही एक सुंदर कविता तयार केलेली आहे. तर कविता तयार करण्याची ॲक्टिव्हिटी आपण या शनिवारी नक्कीच घेऊ शकतो. यानंतर मित्रांनो, फन विथ मोबाईल. आता ही सुद्धा ॲक्टिव्हिटी आपल्यापैकी बऱ्याच जणांना अतिशय आवडत आहे. मोबाईलचा दैनंदिन जीवनातील वापर खूप वाढलेला आहे, गरजेची वस्तू झालेली आहे. तर याच मोबाईलचा वापर करून मुलांना ज्ञानामध्ये भर टाकली, मुलांचं मनोरंजन केलं तर निश्चितच ते फायदेशीर होतं. तर या शनिवारी आपण फन विथ मोबाईल अंतर्गत एका ॲपची माहिती पाहणार आहोत आणि त्या ॲपच्या माध्यमातून आपण इमेज तयार करणार आहोत, म्हणजे फोटोज तयार करणार आहोत. तर त्या ॲपचं नाव आहे मायक्रोसॉफ्ट डिझायनर. मायक्रोसॉफ्ट डिझायनर नावाचं ॲप आहे, मायक्रोसॉफ्टचं ॲप आहे जे ए आयवर काम करतं, आर्टिफिशियल इंटेलिजन्स. आता इथून पुढच्या फन विथ मोबाईलच्या आपल्या ॲक्टिव्हिटीज ह्या ए आयच्या ए आयची ए आयशी रिलेटेडच असणार आहेत. तर या अंतर्गत आपण मायक्रोसॉफ्ट डिझायनर प्ले स्टोअरवर जावा तुम्ही आणि ते ॲप इन्स्टॉल करून घ्या. रजिस्ट्रेशन वगैरे आपण जीमेलच्या अकाउंटना आपण करू शकतो किंवा मायक्रोसॉफ्टला बऱ्याच जणांचं रजिस्ट्रेशन ऑलरेडी असतंच, त्यामुळे ते डायरेक्ट ओपन देखील होईल. त्यानंतर ॲप ओपन झाल्यानंतर त्याच्यामध्ये इमेज नावाचा ऑप्शन येतो. भरपूर सारे ऑप्शन आहेत. आपल्याला फक्त आता या शनिवारी इमेजची इमेजची माहिती मुलांना द्यायची आहे. इमेजमध्ये जायचं आणि मुलांना सांगायचं की तुमच्या मनामध्ये कोणतं चित्र आहे, कुठलंही काहीही असेल त्याचं वर्णन करायला सांगायचं. समजा एखाद्या विद्यार्थिनीच्या एखाद्या मुल मुलीच्या डोक्यामध्ये हां परीचं चित्र असेल, हां चला एक परी आहे, तिने व्हाईट कलरचा फ्रॉक घातला आहे, तिला पंख आहे, तिच्या हातात एक काठी आहे, असं जे वर्णन असेल ते वर्णन फक्त आपण त्या डिस्क्रिप्शनमध्ये टाकत जायचं आणि त्यानंतर जनरेटच्या बटनावर क्लिक करायचं. जनरेटवर क्लिक केल्यानंतर आपल्याला ए आय म्हणजे मायक्रोसॉफ्ट डिझायनरचे ॲप आहे, त्याचे ए आय आहे, ते आपल्याला एक त्या आपण जे वर्णन केलं होतं तशाच पद्धतीचं ती इमेज आपल्याला बनवून देईल. एकच नाही, भरपूर साऱ्या इमेजेस आपल्याला बनवून जातील. म्हणजे मुलांच्या डोक्यामध्ये जी आयडिया आहे, जी कल्पना आहे, जे एक चित्र आहे ते जसंच्या तसं आपल्याला तिथे क्रिएट झालेलं पाहायला मिळेल. म्हणजे कुठल्याही प्रकारचं, किंवा मुलांना एखादा मजेदार प्राणी असं बघायचं आहे की चला एक असं मांजराचं चित्र दाखव की ज्याला शिंगे आहेत, ज्याला पंख आहेत, असं आपण डिस्क्रिप्शनमध्ये लिहायचं. ते लिहिलं की तुमच्यासमोर एक असं मांजर तयार करून दिलं जाईल ज्याला मस्तपैकी पंख आहेत, ज्याला शिंग देखील आहेत आणि तुम्हाला म्हणजे त्या इमेजेसमध्ये कुठल्याही प्रकारचं असं म्हणजे एडिटिंग केलेलं आहे जो असं दिसत नाही, एकदम प्रॉपर मस्त खरोखरच आहे की काय अशा पद्धतीनं थ्री डी टाईपमध्ये इमेजेस आपल्याला पाहायला मिळतील. त्यामुळं हे ॲप तुम्ही मायक्रोसॉफ्ट डिझायनर हे ॲप तुम्ही नक्की वापरा आणि त्याच्यापासून इमेजेस तुम्ही तयार करा आणि तुमच्या दैनंदिन अध्यापनासाठी देखील या ॲपचा आपण भरपूर वापर करू शकतो. तुम्हाला जशा इमेजेस संदर्भासाठी शिकवताना हव्या असतील तशा प्रकारच्या इमेजेस देखील इथे आपल्याला तयार करून मिळू शकतात. फक्त इमेजेस नाही तर भरपूर सारे आहेत, पोस्टर्स वगैरे आहेत, अनेक गोष्टी आपण त्या ॲपच्या माध्यमातून करू शकतो. पण सध्या आपण मुलांना फक्त इमेज, मुलांच्या डोक्यामध्ये जी काही एखादी इमेज आहे, जे काही मुलांकडे खूप कार्टून्स असतात बघतात, त्यामुळं एखाद्याला राक्षस बघायचं असेल तर राक्षसचं वर्णन कर म्हणायचं, तशा पद्धतीनं आपण ते फक्त वर्णन तिथे टाईप करायचं, ते तुम्हाला इमेज तयार करून देईल. तर मायक्रोसॉफ्ट डिझायनर ॲपची लिंक मी माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये देतो, प्ले स्टोअरवर सर्च मारला तरी तुम्हाला मिळेल. तर हे ॲप डाउनलोड करायचं आहे आणि फन विथ मोबाईलमध्ये मुलांना त्यांच्या डोक्यातील ज्या आयडिया आहेत, इमेज आहे, ती आपण प्रत्यक्षात उतरवून तिथे दाखवायची आहे. यानंतर मित्रांनो पुढची ॲक्टिव्हिटी आहे चॅलेंज your mind. या अंतर्गत आपण मुलांना दोन प्रश्न देत असतो. तर या ठिकाणी या आठवड्यातील पहिला प्रश्न आहे बघा, आई आणि वडिलांना एकूण चार मुली आहेत. आई आणि वडिलांना एकूण चार मुली आहेत आणि प्रत्येक मुलगीला दोन भाऊ आहेत आणि प्रत्येक मुलगीला दोन भाऊ आहेत, तर त्या कुटुंबात एकूण किती सदस्य आहेत? प्राथमिक वर्गासाठीचा हा प्रश्न आहे. मोठ्या मुलांनी जरी उत्तर दिलं तरी चालेल.
तर असा प्रश्न आहे. सगळ्यात आधी याचं उत्तर तुम्ही कमेंटमध्ये द्या, बघूया आपल्यापैकी किती शिक्षकांना याचं उत्तर येईल. नक्कीच सर्वांना उत्तर येणारच आहे. तर हा एक प्रश्न आपण विद्यार्थ्यांना द्यायचा आहे. आणि दुसरा प्रश्न आहे, तीन कोंबड्या तीन दिवसात तीन अंडी देतात. बघा, तीन कोंबड्या तीन दिवसात तीन अंडी देतात, तर तीनशे कोंबड्या तीनशे दिवसात किती अंडी देतील? पाचवीच्या वरच्या वर्गांसाठी हा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, म्हणजे शिक्षक मित्रांनो. तर याचं उत्तरसुद्धा आपण आपल्या विद्यार्थ्यांकडून काढायचं आहे. त्यापूर्वी या दोन्ही प्रश्नांची उत्तर आपण द्यायची आहेत. चला तर दोन्ही प्रश्न वाचले असतीलच, वाटलं तर स्क्रीनशॉट काढून घ्या आणि हे दोन्ही प्रश्न आपण चॅलेंज your mind अंतर्गत या आठवड्यात मुलांना विचारायचे आहेत. यानंतर मित्रांनो पुढचं आपलं कौशल्य आहे जे म्हणजे प्रॉब्लेम सॉल्विंग स्किल्स, एक महत्त्वाचं कौशल्य आहे आणि त्या अंतर्गत आपण विविध ॲक्टिव्हिटी बघत असतो. तर या शनिवारी आपण ॲक्टिव्हिटी कोणती घ्यायची आहे बघा, तर आपल्याला त्याच्यासाठी काठ्या लागणार आहेत किंवा काड्या लागल्या तरी असल्या तरी चालतील. तर आपण अशा पद्धतीनं ही एक पहिली काडी झाली, ही दुसरी काडी झाली, ही थोडीशी मोठी तिसरी काडी झाली, त्याच्यानंतर ही चौथी काडी झाली आणि ही पाचवी काडी झाली. असा एक ॲरो तयार करायचा आहे. याच्यामध्ये एकूण पाच काट्या काड्या वापरून आपण ॲरो तयार करायचा आहे. काड्या पेटीतल्या काड्या वापरल्या तरी चालतील. आणि अशा पद्धतीनं ॲरो तयार केल्यानंतर आपण विद्यार्थ्यांना सांगायचं की याच्यातल्या कोणत्याही तीन काड्या तू उचल किंवा कितीही उचल, ठीक आहे, ते पण किती उचलल्या तर सगळ्याच उचलून परत उलटा करता येईल, पण त्याच्यापेक्षा आपण असं सांगा की कोणत्याही तीन काड्या तू उचलायच्या, त्यांची जागा बदलायची आणि बाणाची जी दिशा त्या बाजूला आहे ती बाणाची दिशा या बाजूला झाली पाहिजे, अशा पद्धतीनं झाली पाहिजे. तर अशा पद्धतीची ॲक्टिव्हिटी आपण विद्यार्थ्यांना करायला सांगायची आहे. म्हणजे बाणाचं टोक तिकडं आहे ना, ते टोक इकडं करायचं, फक्त तुला तीनच काड्या त्याच्यामध्ये हलवायच्या आहेत. चला पहिल्यांदा आधी तुम्ही ट्राय करा. आता व्हिडिओ बघत असाल तर काडेपेटी घ्या, अशी इमेज बनवा आणि ट्राय करा आणि उत्तर आलं तर नक्की कमेंटमध्ये डनचं एक चिन्ह जे आहे ते आपलं द्या आणि विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांच्याकडून या शनिवारी ही ॲक्टिव्हिटी करून घ्या. चला तर प्रॉब्लेम सॉल्विंग स्किल्समध्ये ही ॲक्टिव्हिटी आपण बघायची आहे. आता याच्यानंतर पुढील ॲक्टिव्हिटी बघूया. आणि मित्रांनो नेहमीप्रमाणे आपला शेवटचा उपक्रम, विशेष उपक्रम जर दिवसभर चालेल असा एखादा उपक्रम घ्यायचा असेल तर आपण तो विशेष उपक्रमच्या माध्यमातून बघत असतो. आणि या शनिवारसाठी मी उपक्रम निवडलेला आहे परिसरातील व्यावसायिकांना भेटी देणे. तुमच्या गावामध्ये, तुमच्या परिसरामध्ये जर काही व्यावसायिक असतील, खूप म्हणजे असतातच खूप सारे व्यावसायिक, म्हणजे एखादा चप चक्की चालवणारा, गिरण पिठाची गिरण चालवणारा व्यावसायिक असेल किंवा एखादा सुतारकाम करणारा व्यावसायिक असेल, एखादा कुंभारकाम करणारा व्यावसायिक असेल किंवा एखादं आपण वेल्डिंगचं वगैरे काम करणारा व्यावसायिक असेल, तर अशा व्यावसायिकांना आपण भेटी द्यायची आहेत. मुलांना त्यांच्या व्यवसायाबद्दल विविध प्रश्न विचारायला सांगायचे, त्यांच्याकडून उत्तरं जाणून घ्यायची, व्यवसायाबद्दल माहिती जाणून घ्यायची.
आणि मुलांना अशा विविध व्यावसायिकांची ओळख करून द्यायची. तर ही ॲक्टिव्हिटी या शनिवारी घेऊ शकतो. फक्त मुलांना व्यावसायिकांच्या भेटीला घेऊन जात असताना मुलांच्या सुरक्षिततेची खबरदारी आपण नक्कीच घ्यायला हवी. चला तर अशा पद्धतीने या शनिवारी आपण या विविध प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज घेऊ शकतो. या शनिवारच्या या ॲक्टिव्हिटीज तुम्हाला कशा वाटल्या ते नक्की कमेंट करा आणि तुमच्याकडे काही विविध प्रकारच्या नवीन नवीन ॲक्टिव्हिटीज असतील, काही सजेशन्स असतील तर ते सुद्धा सुचवा. भेटूया आता पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.